नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
दिनांक 2/12/2025ला सकाळी 10 वाजतापासून AILRSA Akola ब्रांचच्या वतीने विविध मागण्यांसाठी 48 तासांचे उपोषण ठेवण्यात आले आहे. उपोषणादरम्यान रेल्वे वाहतूक सुरळीत चालू राहील. उपोषण दिनांक 2/12/2025 सकाळी 10 वाजेपासून 4/12/2025 सकाळी 10 वाजेपर्यंत चालू राहील. प्रमुख मागण्या. नंबर 1, सलग 4 रात्री काम करण्याची मर्यादा 2 रात्रीपर्यंत करण्यात यावी. नंबर 2, आठवड्यातील विश्रांती 30 तासाऐवजी 16+30 तासांची करण्यात यावी. नंबर 3, सातव्या वेतन आयोगांतर्गत जर महागाई भत्ता 50% पेक्षा जास्त असेल तर किमी भत्त्यात 25% वाढ 1/1/24 पासून लागू करण्यात यावी. नंबर 4, ALPला देखील LP प्रमाणेच जोखीम भत्ता देण्यात यावा. नंबर 5, साइन ऑन झाल्यापासून साइन ऑफ होईपर्यंत 9 तासापेक्षा जास्त काळ कोणतेही काम करू नये. नंबर 6, किमी भत्त्याच्या TA भागाचा 70% भागाला करातून सूट दिली पाहिजे. नंबर 7, मुख्यालयात 72 तासाऐवजी 36 तासांच्या आत परत आणण्यात यावे.
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. रनिंग स्टाफ यूनिटी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. डीए के अनुपात में किमी भत्ता बढ़ाना होगा, बढ़ाना होगा, बढ़ाना होगा, देना होगा. 16 प्लस 30 घंटे का रेस्ट देना होगा, देना होगा, देना होगा. 36 घंटे में हेडक्वार्टर वापसी करनी होगी, करनी होगी, करनी होगी. लोगों से कैमरा और स्पीकर हटाना होगा, हटाना होगा, हटाना होगा. लारसा जिंदाबाद जिंदाबाद.
All India Loco Running Staff Association की सेंट्रल वर्किंग कमेटी के आह्वान पर ये 48 आवर्स का भूख हड़ताल किया गया है, जिसके लिए इसमें हमारी बहुत सी मांगे हैं। जो 50% डीए होने के बाद जब सभी अलाउंसेस 25% बढ़ा दिए गए हैं सभी डिपार्टमेंट्स के, केवल लोको रनिंग स्टाफ का किलोमीटर अलाउंस 25% नहीं बढ़ाया गया अभी तक, जिसका हम 1/1/2024 से डिमांड कर रहे हैं कि उसका एरियर समेत हमें 25% बढ़ के उसका भुगतान मिले। और ये हमारा हंगर फास्ट है वो 2 दिसंबर को 10 बजे से स्टार्ट हो गए और 4 दिसंबर को 10 बजे इसका समापन होगा। और हम इसको किसी भी प्रकार की रेल को क्षति न पहुंचाते हुए शांतिपूर्ण तरीके से अपनी मांगें एडमिनिस्ट्रेशन तक और सरकार तक पहुंचा रहे हैं। और इसमें हम सभी लोको रनिंग स्टाफ अपना भूखे रहकर इस चीज़ को डिमांड हम शांतिपूर्ण तरीके से कर रहे हैं।
करीब कितने जने?
ये लगभग आल सभी जोन में और सभी डिपो में लॉबी के सामने हो रहा है. इसमें जब जिसका रेस्ट ऑफ ड्यूटी जब एम्प्लॉयज कर रहा है तो उसके बाद आके धरने पे वो सभी लोग, पूरा स्टाफ धरने में बैठ रहा है.
आ रहे ड्यूटी से कोई आ रहा है तो वो यहाँ पे आके धरने में बैठ रहा है, लेकिन वो भूखा है अभी ड्यूटी पे भी आ रहा है तो भी भूखा ही है.
यहाँ पे आके धरने में बैठ रहा है, भूखा है ले और ड्यूटी पे भी जा रहा है तो भूखा ही जा रहा है.
या उपोषणाचा मुख्य उद्देश असा आहे की जो लोको रनिंग स्टाफवर जो अन्याय होत आहे, बाकीच्या डिपार्टमेंटला तुम्ही न मागता काही सर्व गोष्टी देऊन राहिले. जर सेवन्थ पे कमिशनमध्ये 50% DA वाढल्यानंतर 25% त्यांचे जे अलाउन्सेस आहे हे वाढतील अशी त्यामध्ये तरतूद होती. परंतु झालं काय तर लोको रनिंग स्टाफचे जे अलाउन्सेस आहे हे त्यांनी त्या कमिटमेंटद्वारे वाढवलेले नाही आहेत. त्याच्यामध्ये आम्ही जे आमचे कंटिन्युअसली 4-4 नाईट वर्किंग होत आहेत त्या वर्किंग नाईट आम्हाला कमी करून पाहिजेत. मानवाची जी झोप ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे, त्यामध्ये जर आम्हाला जर कंटिन्युअसली 4-4 4-4 कंटिन्युअसली नाईट करायला लावतात तर ते आम्हाला त्याच्या 2 नाईटमध्ये त्यांचं कंटिन्युअसली 2 नाईटपर्यंत आम्हाला करण्याची तरतूद करावी. तसेच आमचं जे sign on to sign off जे वर्किंग राहते ते 9 तास करण्यात यावं, ते आता सध्या 12-12 तास करतायत आमचे लोको पायलट सर्व. आणि ALPची गोष्ट, असिस्टंट लोको पायलटची जे लोको पायलटच्या बराबरीने जे काम करतात त्यांना पण त्यांचा जो रिस्क अलाउन्स आहे, दोघंही फ्रंट वॉरियर आहेत. रेल्वेच्या जो एक कणा म्हटला जातो लोको पायलट, त्याच्यामध्ये त्याचा पण साथ आहे 50%, तरी पण त्याला रिस्क अलाउन्स नाही देण्यात येत आहे, तर तो रिस्क अलाउन्स देण्यात यावा. आणि हे जे अलाउन्सेस आहेत या अलाउन्सेसमध्ये इन्कम टॅक्समध्ये बेनिफिट भेटायला पाहिजे, कारण इन्कम टॅक्स अलाउन्सेस हे काही आपलं बेसिक सॅलरी नाही आहे, ते आमचा एक वेगळा तरतूद आहे त्यांची, तर ते इन्कम टॅक्समध्ये वगळण्यात यावं. आणि रेस्ट जो आहे तो आपला 30 आवर्स जो आहे, तर पिरियडिकल रेस्टमध्ये आम्हाला 30 आवर्स हा जो आमचा जो 16 + 30 असा देण्यात यावा, म्हणजे 46 our rest देण्यात यावा. आणि अशा ह्या सगळ्या मागण्या मान्य करण्यासाठी आज आम्ही इथं उपोषणाला सुरुवात केलेली होती 2 तारखेपासून 10 वाजल्यापासून. तर उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत म्हणजे 4 तारखेला 10 वाजेपर्यंत यांचं उपोषणाचं समापन होईल. धन्यवाद.